नमस्कार. आज 7 फेब्रुवारी म्हणजेच माता रमाईंची जयंती. खरं तर रमाईंबद्दल जितकं बोलावं तितकं कमीच आहे. रमाईंबद्दल बोलायला गेलं की शब्द अपुरे पडतील इतका मोठा त्यांचा त्याग आहे. ते म्हणतात ना, एका यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, अगदी त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मागे माता रमाईंचा हात होता. पुण्यात आनंदीबाई आंबेडकर कन्या प्रशालेच्या स्थापनेमध्ये माता रमाईंचा इम्पॉर्टंट असा रोल राहिलेला आहे. आनंदीबाई आंबेडकर कन्या प्रशाला ही अस्पृश्य समाजातील मुलींसाठी पहिलीच शाळा होती. माता रमाईंचा जन्म 7 फेब्रुवारी 1898 रोजी धोत्रे दाम्पत्याच्या पोटी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भिकू तर आईचे नाव रुक्मिणी असे होते. नंतर वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह डॉक्टर भीमराव आंबेडकरांशी झाला. बाबासाहेब जे काही समाजकार्य करत होते त्यात रमाईंची साथ त्यांना लाभली. अशा माता रमाईंना त्यांच्या जयंतीनिमित्त मी विनम्र अभिवादन करते.
करणीचा गंध ऋणानुबंध आठवता मन गहिवरते, ठेवून जाण झिजवून प्राण आदर्श जिचा तो ठरते. लाखामध्ये एक जाहली दीनदलिताची आई, धन्य ती माऊली रमाई, धन्य ती माऊली.